कोपरगाव शहरात 1 कोटी 20 लाख रुपये निधी खर्चाच्या CCTV यंत्रणा स्थापित कामाचा तसेच 25 लाख रुपये खर्चाच्या कोल्ड स्टोरेज व विविध विकास कामांचा शुभारंभ. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार सदाशिव लोखंडे यांच्या विशेष प्रयत्नातून कोपरगाव शहरात शनिवार दिनांक 16 मार्च 2024 रोजी शहरातील विनायक दामोदर सावरकर चौकात CCTV यंत्रणा स्थापित कामाचा शुभारंभ युवा नेते प्रशांत सदाशिव लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आला. या विकास कामाची अंदाजित रक्कम 1 कोटी 20 लाख रुपये निधीची तरतूद करण्यात आली असून सदर CCTV प्रणाली कोपरगाव शहरात लवकरच प्रस्थापित करण्यात येणार आहे.
आज खासदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही कोपरगाव, मला वाटतं कोपरगाव झालं, आज आम्ही देवळालीसुद्धा, देवळाली प्रवरा आपल्या जे राहुरी तालुक्यातील या ठिकाणी मला वाटतं राहत्यालासुद्धा 1 कोटी 20 लाख प्रत्येकी CCTVसाठी मंजूर केलेले आहेत. आणि याचं आज इलेक्शनचा मतलब आज आता संहिता लागते आहे, ते आजच्या हे उद्घाटन होणे आवश्यक होते. मला वाटतं प्रत्येक तालुक्यातील प्रत्येक ज्या मेजर सिटीज आहेत तिकडे आपल्याकडे CCTVची यंत्रणा नव्हते. तर खूप दिवसांपासून आमच्या पक्षाच्या अधिकाऱ्यांची सहकाऱ्यांची खूप अपेक्षा होते की आपले गुन्हे जे होतात ते रोखण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, तर ते रोखण्यासाठी पोलिसांना काहीतरी सहकार्य होईल अशी अपेक्षेने आज खासदार साहेबांच्या माध्यमातून श्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आज इथे 1 कोटी 20 लाख प्रत्येकी असे तालुक्यांना आपण निधी प्राप्त करून दिलेला आहे. मला वाटतं आजच्या तारखेला आपण योगा भवनाचे सुद्धा उद्घाटन घेत आहे. प्रत्येक तालुक्यात आपण 1-1 कोटीचे असे 8 योगा भवन दिलेले आहेत. आणि सोलार आम्ही मला वाटतं खासदार साहेबांच्या माध्यमातून आपण एक वैशिष्ट्यपूर्ण योजनेअंतर्गत 22 कोल्ड स्टोरेज आपण इथे मंजूर केलेले आहेत. मला वाटतं प्रत्येक मला कोपरगावला 3 असतील ना, कोपरगावला आपण 3 दिलेले आहेत कोल्ड स्टोरेज. आता या कोल्ड स्टोरेजच्या माध्यमातून महिला बचत गटांना आपण ते हँडओव्हर करणार आहे आणि येणाऱ्या काळात महिला बचत गटांना ते वापरून ते त्यांना धंदा कसा व्यवस्थित होईल, जेणेकरून त्यांचा भाजीपाला जो काय खराब होणार नाही, त्यांना फ्रूट्स वगैरे फळभाज्या ठेवता येईल त्याच्यामध्ये आणि शेतकऱ्यांना देखील याचा लाभ घेता येईल. मला वाटतं येणाऱ्या काळात अजून बरेचशी कामं आपल्या याच्यात पेंडिंग आहेत, ते येणाऱ्या काळात साहेबांच्या माध्यमातून नक्कीच पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो.
कोपरगाव शहरातील नागरिकांच्या सुरक्षेच्या दृष्टीने खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांनी आपल्या स्थानिक विकास निधीतनं या कोपरगाव शहरामध्ये प्रत्येक चौकामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये, या संपूर्ण शहरामध्ये CCTV बसवण्याचं काम हाती घेतलेलं आहे. याची किंमत 1 कोटी 20 लाख रुपये आहे आणि ही यंत्रणा आज सुरुवात झालेली आहे. ही यंत्रणा काही दिवसामध्ये कार्यान्वित होणार आहे. याचं संपूर्ण कंट्रोल हे कोपरगाव पोलीस स्टेशनमध्ये असणार आहे. हे काम पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली होऊ घातलेलं आहे आणि यामुळे कोपरगावच्या गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी रोखण्यामध्ये, कोपरगावमध्ये अनेक महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टीने हे अत्यंत फायदेशीर ठरणार आहे आणि म्हणून कोपरगावकरांच्या वतीने आम्ही खासदार सदाशिवराव लोखंडे साहेब यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो.
त्यानंतर शहरातील इंडोर गेम हॉल मैदानावरील ओपन जिम साहित्यांचा, तहसील कचेरी मैदानावरील चौक सुशोभीकरण कामाचा तसेच 25 लाख रुपये खर्चाच्या कोल्ड स्टोरेजचा शुभारंभ यावेळी करण्यात आला. या शुभारंभाप्रसंगी शिवसेना बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख नितीन अवताडे, उपजिल्हा प्रमुख मनील नरोडे, तालुका प्रमुख रावसाहेब अण्णा थोरात, तालुका प्रमुख संजय गुरसळ, युवासेना तालुका प्रमुख अभिषेक आव्हाड, शहर प्रमुख अक्षय जाधव, वैभव कुराडे, मनोज राठोड, भारत कुराडे, पवन गायकवाड, ज्ञानेश कपिले, अमोल महाले, यश कवरे, अभि जगदने, सूरज अग्रवाल तसेच शिवसेनेचे सर्व महिला पदाधिकारी, कार्यकर्ते, भाजीपाला विक्रेते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज कोपरगाव येथे विविध विकास कामांचे लोकार्पण सोहळा आज होत आहे इकडे. तर मला वाटतं आज इकडे आपल्या या चौकामध्ये खासदार साहेबांच्या माध्यमातून 10 लाख रुपये लक्ष असे मंजूर केलेले होते. त्यापैकी 10 लाखापैकी आज 7 लाख रुपयाचं काम झालेलं आहे. उर्वरित 3 लाख रुपयाचं काम बाकी आहे. तर मी जस्ट आता कॉन्ट्रॅक्टर लोकांशी बोललो होतो, तेव्हा मला असं कळालं की या ठिकाणी लोक I love Kopargaon असं काही ते टाकणार होते. पण माझी विनंती प्रशासनाला अशी आहे की, आणि आम्ही अशी सूचना पण केल्यात अधिकाऱ्यांना की ते लव वगैरे न टाकता शिवाजी महाराजांची एखादी राजमुद्रा किंवा एखादा संतांचे विचार, श्लोक असं काय टाकलं तर येणाऱ्या काळात आपल्या युवकांना जास्तीत जास्त प्रेरणा त्याच्याकडे कशी घेता येईल, लोकांना आदर्श काय घेता येईल, याच्या माध्यमातून आपण नक्की कार्य करू.
कोपरगावमध्ये हा मध्यवर्ती ठिकाण आहे, मध्यवर्ती चौक आहे. हा चौक अत्यंत महत्त्वाचा याच्यासाठी आहे की इथं सगळे शासकीय कार्यालय, शेजारी नगरपालिका आहे, तहसील कार्यालय आहे, पलीकडे पंचायत समिती आहे आणि हे मैदान देखील जे नेहमी खुलं राहणारं जे मैदान आहे शासकीय, असं असल्यामुळे या चौकाला महत्त्व असतं. या चौकामध्ये नेहमी गर्दी असते आणि मग कोपरगावचं सुशोभीकरण करण्याच्या दृष्टीने, कोपरगावच्या वैभवात भर पडण्याच्या दृष्टीने खासदार साहेबांनी या चौकाच्या सुशोभीकरणासाठी 10 लाख रुपये निधी मंजूर केलेला आहे. त्या 10 लाखापैकी 7 लाख रुपयाचं काम या ठिकाणी झालेलं आहे आणि या कामामुळे या चौकाची शोभा वाढलेली आहे, कोपरगावच्या वैभवामध्ये भर पडलेली आहे. आणि आत्ता जी खासदार साहेबांचे चिरंजीव माननीय प्रशांत भाऊ लोखंडे यांनी अतिशय चांगली सूचना केली की नेहमीप्रमाणे आपण कुठेही बघतो, कुठल्याही शहरात गेलो तरी I love आपलं गावाचं नाव टाकलं जातं, परंतु असं न टाकता अशा चौकांमध्ये जर काही लोकांना प्रबोधन होण्यासारखं संतांचे विचार किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार, छत्रपती शिवाजी महाराज ज्या गोष्टीकडनं प्रेरणा मिळेल अशा काही थीम्स या ठिकाणी टाकल्या तर निश्चितच समाजाला त्याचा फायदा होईल, युवकांना प्रेरणा मिळेल, जनतेला प्रेरणा मिळेल. आणि म्हणून अत्यंत उपयुक्त अशी चांगली सूचना त्यांनी केलेली आहे. त्याप्रमाणे कोपरगाव नगरपालिका त्याप्रमाणे इम्प्लिमेंट करील अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद. या चौकाच्या सुशोभीकरणासाठी खासदार साहेबांनी जे निधी दिला त्याबद्दल मी कोपरगाव तालुक्याच्या शहराच्या वतीने त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो.
कोपरगावमध्ये सुशोभीकरणासाठी खासदार साहेबांनी 70 लाखाचे सुशोभीकरणासाठी CCTV, 3 cold storage 25 लाखाप्रमाणे असे 3 कोल्ड स्टोरेज, महिलांसाठी योगा भवन असे बरेच सारे उपक्रम साहेबांनी दिलेले आहे. आणि चौका चौकामध्ये CCTV कॅमेऱ्यांचेही त्यांनी बऱ्याच प्रकारे सहकार्य केलेले आहे. गावासाठी ह्याचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होईल आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये जे गावामध्ये वाद होतात किंवा काही प्रॉब्लेम येतात की ते CCTVमध्ये सगळ्या गोष्टी कैद केल्या जाईल. आणि बचत गटाच्या महिलांसाठी एक रोजगारसाठी किंवा महिला सक्षमीकरणासाठी साहेबांनी जे कोल्ड स्टोरेज दिले, प्रत्येकी कोल्ड स्टोरेज हा एक 25 लाखाचा आहे. असे कोपरगावमध्ये 3 कोल्ड स्टोरेज दिलेले आहेत आणि चौका चौकात सुशोभीकरण केलेले आहे, हायलाईट दिलेले आहेत, योगा भवन दिलेले आहे, आणखी नगरपालिका शाळेसाठी लॅब दिलेले आहेत, टॅब दिलेले आहेत. असे साहेबांनी अनेक एक ना अनेक असे खूप सारे कोपरगावकरांसाठी नवीन नवीन सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत.
तर आपल्या खासदारांनी आपल्यासाठी खूप खूप म्हणजे एकदम व्यवस्था करून ठेवलेली आहे. आपल्यासाठी भाजीपाला मंडीसाठी सगळ्यांसाठी व्यवस्था केली आणि आपल्याला हे दिलं आहे, फ्रीज दिला आहे. तर यांनी खूप म्हणजे खूप आपल्याला एक दिवसात माल सडण्याच्या ऐवजी महिनाभर जरी भाजीपाला ठेवला तर तुमचा सडणार नाही. हो, त्यांनी इतकी आपल्यासाठी मेहनत घेतली, किती लांबून बोलावलं, किती वरून बोलावलं, त्यांनी लय मेहनत केली. याच्याकरता आपल्याला आपलेच खासदार पाहिजे, आपलेच आमदार पाहिजे, आपलेच सगळे काही जे आहे आलेले, त्यांनी काय नाही केलं त्याच्या आले लोकांना हा साथ आहे. तर तुम्ही एवढ्यांनी बी आभार माना त्यांचे, शिवसेनेचे, लोखंडे साहेबांचे, एवढ्यांचे पण आभार माना. मी तुम्हाला सगळ्यांकडून धन्यवाद मागते आणि आशीर्वाद मी मागते त्यांना द्यायला आणि त्यांना यायला पण. आणि आपल्याला तेच पाहिजे इथं, बाकीचं दुसरं कोणी नको आहे आपल्याला.